नमस्कार मित्र हो, मी पंकज अरूणराव मिठे, राहणार घाटंजी, जिल्हा यवतमाळ. माझी टीचर भरती 2022च्या टीचर भरतीमध्ये ZP चंद्रपूरमध्ये प्राथमिक टीचर म्हणून निवड झालेली आहे. या टीचर भरतीमध्ये निवड होण्यामागे माझ्या आईवडिलांचा, माझ्या मित्रमंडळींचा, माझ्या सहकाऱ्यांचा, सोबतच राऊत सरांचा खूप मोठा वाटा आहे. या टीचर भरतीमध्ये टीचर भरतीचा पेपर व्हायच्या आधी अभ्यासाच्या प्रवासामध्ये राऊत सरांच्या क्लासेसचा खूप मोठा फायदा मला झालेला आहे. त्यामध्ये अभ्यास करताना म्हणा की पेपर प्रॅक्टिस करताना म्हणा, या सर्वामध्ये राऊत सरांच्या क्लासेसचा मला भरपूर फायदा झालेला आहे. त्यामध्ये पेपर झाल्याच्या नंतर जो प्रवास आजपर्यंत आपण खडतर पद्धतीने पार केला आहे, त्यामध्ये मग आंदोलन असो की कोणत्याही प्रकारे प्रयत्न असो, यामध्ये राऊत सरांचा खूप मोठा वाटा आहे. ही शिक्षक भरती झाल्यानंतर ज्या मित्रांचा यामध्ये सिलेक्शन झालेलं नाही, ज्या मित्रांचं 1 किंवा 2 मार्काने राहून गेलं आहे, त्या सर्वांना माझ्या पुढील शिक्षक भरतीच्या राऊंडकरिता शुभेच्छा आहे. आणि एक मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जर प्रयत्न करत राहिलो तर आपल्याला नक्कीच कधीतरी म्हणा यश हे नक्कीच मिळत असते. आणि यश मिळण्याकरिता आपल्याला थोडी जरी वाट पाहावी लागली तरी आपण आपले प्रयत्न नेहमी चालू ठेवले तर यश हे नक्कीच आपल्याला मिळू शकते. धन्यवाद.